काँग्रेस पक्ष, Republican Party of India, Bahujan Vanchit Bahujan Vikas Aghadi, Rasapa आणि कम्युनिस्ट पक्ष या मिळून आम्ही आघाडी निर्माण केलेली आहे आणि ही आघाडी या महा या मुंबई महानगरपालिकावरती झेंडा फडकवणार आहे. संपूर्ण मुंबईमध्ये प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला काँग्रेस पक्षातर्फे तीन जागा मिळालेल्या आहेत, एकशे पंचवीस आणि दोनशे सत्तावीस. आणि ही जी आमची जागा आहे ती मैत्रीपूर्ण आहे. एकशे पंचवीस आम्हाला काँग्रेस पक्षाने सोडलेली आहे, परंतु काही कारणास्तव आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एकशे पंचवीस मध्ये मैत्रीपूर्ण लढत करण्याचा निर्णय घेतला. आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचा निर्णय मान्य करतो, तेव्हा आम्ही सुद्धा इथे मैत्रीपूर्ण लढत करत आहोत. तो सुद्धा निर्णय आपल्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मान्य करावा आणि ही आघाडी नक्कीच मुंबई महानगरपालिकावरती झेंडा फडकवेल. आम्ही अतिशय उत्तम उमेदवार इथे दिलेला आहे, अभ्यासू उमेदवार आहे, या मतदारसंघाची माहिती असलेला उमेदवार आहे, या मतदारसंघामध्ये काम केलेला उमे काम केलेला उमेदवार आहे. अनेक कामं त्यांनी केले, रुग्णांना मदत केलेली आहे, रुग्णांना आरोग्य सेवा कशी मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि परत त्यांना रोग नाही व्हावा म्हणून इथे स्वच्छता असली पाहिजे याच्यासाठी सुद्धा रस्ते स्वच्छ करणं, अनेक असे कारण असं अनेक असे कामं त्यांनी केलेले आहेत. त्याचप्रमाणे वरली, एन एन जोशी मार्ग आणि अनेक ठिकाणी जे पोलिसांचे क्वार्टर्स होते त्यांना मालकी हक्क देण्यासाठी प्रमोद आप्पा पाटील यांनी केवळ प्रयत्नच केला नाही तर ते मिळवून दिलेलं आहे, जी आर झालेला आहे. अनेक असे कामं केले आहे. इव्हन रोजगारांना किंबहुना रोजगारांना सुद्धा, युवकांना रोजगार मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हा मतदारसंघामध्ये एकशे एकोणसत्तर मतदारसंघामध्ये प्रमोद आप्पा पाटील हे शंभर टक्के निवडून येणार आहेत आणि या प्रभागाची कायापालट करणार आहे याची मी हमी देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय सरचिटणीस यांच्या वतीनं मी आपल्याला हमी देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे कार्यकर्ते आमच्या रिपब्लिकन पार्टीच्या उमेदवारांना ताकद देणार आहे, कारण की हा जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा original Republican Party of India आहे. यांच्या याच्यामध्ये कंसात अ ब क ड नसलेला हा पक्ष आहे, ओरिजिनल पक्ष आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला पक्ष आहे. त्याच्यामुळे या पक्षाला मोठा प्रतिसाद मिळाला मिळणार आहे आणि आम्ही उमेदवार सुद्धा उत्तम दिलेला आहे, त्याच्यामुळे अधिक जास्त प्रतिसाद मिळणार मिळणार आहे आणि प्रमोद आप्पा पाटील निवडून येऊन या प्रभागाची कायापालट करणार आहे. जय भीम, जय भारत.
आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवळी साहेब यांचा मी आभार मानतो की त्यांनी मैत्रीपूर्ण आघाडीमध्ये प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मधून मला काँग्रेस, रासप, वंचित, कम्युनिस्ट या सर्वांसोबत मला उमेदवारी दिली. खरं तर प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मध्ये गेली पन्नास वर्ष जे रहिवासी तळमजला ते चार माळ्यापर्यंत राहत होते, ते आता रहिवासी तळमजला ते एकोणीस माळ्याच्या बिल्डिंगी झाल्या. परंतु जे चार माळ्याच्या बिल्डिंग पर्यंत राहत असणाऱ्या रहिवाशांना त्याच वेळेस जे नळ कलेक्शन आहे, जे गटार लाईन आहे, ते सर्व पन्नास वर्षापूर्वीच आहे. आता त्या ठिकाणी एकोणीस एकोणीस माळ्याच्या बिल्डिंग झाल्या, पण अजूनही ते प्रश्न त्यांनी सोडवला नाही. त्याचबरोबर कुर्ला पूर्व स्टेशन पासून येताना जो रस्ता एकशे वीस फुटाचा होता तो साठ फुटाचा राहिला आहे. त्यामुळे स्थानिक आपले ज्येष्ठ नागरिक, महिला यांना तिथून चालता येत नाही. बऱ्याच वेळा पायात पाय पडून, खड्ड्यात पाय पडून पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत. त्यावेळेसही मी त्या रहिवाशांना मदत केली आहे. त्याचबरोबर जे अनधिकृतपणे फेरीवाले आहेत तेही हटवणं गरजेचं आहे. त्यांना भाजी मंडई आपण एक चांगला म्हाडाचा प्लॉट किंवा महानगरपालिकेच्या प्लॉटमध्ये त्यांना बसवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्थानिक रहिवाशांना जो ट्रॅफिकची समस्या आहे, बऱ्याच वेळा आपल्या घरातील सदस्य जेव्हा घराच्या बाहेर मार्केटमध्ये जातात त्यावेळेस बऱ्याच वेळा ट्रॅफिकचं भरपूर समस्या असते. कुठून तरी बाजूने मोटरसायकल येऊन ठोकून जातोय का, का चार चाकी येऊन ठोकून जाते, अशी भीती निर्माण रहिवाशांमध्ये झालेली असते. त्यामुळे येथील बरेचसे प्रश्न हे प्रशासनाने, महानगरपालिकेने किंवा इथले लोकप्रतिनिधी, मग ते आमदार असतील किंवा माजी नगरसेवक असतील, यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता. परंतु एवढ्या समस्या आहेत पण त्यांनी कुठेही सर्वसामान्य रहिवाशांना दिलासा मिळावा यासाठी प्रयत्न केलेला दिसत नाही. आपल्या सोस नेहरूनगर येथील गृहनिर्माण सोसायटी आहे जवळजवळ शंभरच्या वर, त्या ठिकाणी ओसी भोगवटा प्रमाणपत्र म्हाडा करून घेणं गरजेचं होतं. परंतु ह्या प्रशासनाने मुंबईमधील माझ्या प्रभाग कुर्ला नेहरूनगरमधील रहिवाशांना दिशाभूल केली आणि त्यांनी पन्नास टक्के अभय योजना अशी जाहीर केली. परंतु माझ्या प्रशासनाला आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवळी साहेब यांच्या माध्यमातून एक त्यांना सांगणं आहे, बाबांनो, जर तुम्हाला खरोखर कुर्ल्यामधील स्थानिक रहिवाशांना माझ्या दिलासा द्यायचा असेल तर जी पन्नास टक्के अभय योजना आपण जाहीर केली आहे ती अभय योजना त्या ज्या विकासकाने त्या सोसायटीचा विकास केला आहे त्यांना तुम्ही अभय योजना जाहीर करावी व त्याचे जे देणं आहे म्हाडाचं ते सत्तर ते ऐंशी लाख रुपये प्रत्येक सोसायटीने देणं आहे, ते त्या बिल्डरने रीतसर पैसे भरावे. कारण त्या बिल्डरने विकास करताना त्याचा मलिदा खाल्लेला असतो, त्यातून पैसे कमवलेले असतात. मग माझ्या स्थानिक रहिवाशांवरती अन्याय का? सत्तर ऐंशी लाख रुपये त्या स्थानिक रहिवाशांना आणायचे कुठून? त्यासाठी मी गवई साहेबांच्या माध्यमातून, खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या माध्यमातून मी त्या विकासकांना प्रशासनाकडून पन्नास टक्केची अभय योजना जाहीर करून ती पन्नास टक्के रक्कम जी असेल ती म्हाडाला भरून आपल्या सोसायटीतील रहिवाशांना त्याचं भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे ओसी हे दिल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही. त्याचबरोबर नेहरूनगरच्या बाजूला शिवसृष्टी परिसर आहे, तिथे माझे बरेचसे रहिवासी राहतात. ती शिवसृष्टी आहे ती कलेक्टर लँड आहे. कलेक्टरच्या जमिनीवरती तिथे वस्ती झालेली आहे. त्या ठिकाणी माझ्या बांधवांना जर रिडेव्हलपमेंट करायचं असेल तर फ्री होल्डमध्ये पंधरा टक्के शासन भरण्यासाठी सांगत आहे. पण माझी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की साहेब, तुम्ही तुमच्या नागपूरमध्ये ज्या कलेक्टर लँड आहेत त्या लँडला तुम्ही फ्री होल्ड पाच टक्के मध्ये करून तिथल्या लोकांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला. त्याच धर्तीवर तुम्ही माझ्या मुंबई शहरातील, खास करून माझ्या कुर्ला प्रभाग क्रमांक एकशे एकोणसत्तर मधील जी शिवसृष्टीमधील माझ्या सोसायटीमधील रहिवासी आहेत त्या रहिवाशांना आपण पाच टक्के फ्री होल्डमध्ये करून द्यावं, त्यासाठी मी हा प्रश्न मी करून प्रशासनाकडून देणार आहे. त्याचबरोबर कामगार नगर आहे, त्या ठिकाणी म्हाडा वसाहत आहे, तिथेही पाण्याचा बऱ्याच वर्षापासूनचा प्रश्न आहे. त्या लोकांना पाण्यासाठी बऱ्याच अडचणी निर्माण कराव्या लागतात. दर आठवड्याला बाहेरून टँकरची योजना करायला लागते. त्या ठिकाणी त्यांचा पाण्याचा प्रश्नही सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझा दुसरा परिसर आहे साबळे नगर आहे, क्रांतीनगर आहे, रेल्वे कॉलनीच्या बाजूला संतोषी माता नगर आहे. त्या ठिकाणी माझे तिथे रहिवासी आहेत, ते चार चार पाच पाच पिढ्या त्या ठिकाणी रेल्वेच्या जागेवर राहत आहेत. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये एकदा एक वर्षावर तिथले रेल्वेवाल्यांनी त्यांच्याकडून रिसीट फाडून त्यांच्याकडनं पैसे घ्यायचा प्रयत्न केला होता, परंतु नंतर ते बंद झालं. परंतु माझा रहिवासी हा चार चार पिढ्या त्या जागेवर राहत असल्यामुळे मी ती संबंधित विभागातील रेल्वेच्या दिल्ली दरबारी गवई साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या माध्यमातून ती जी राहणारी माझे सर्व रहिवासी आहेत ते त्याच जागेवरती त्यांना त्यांचं पुनर्वसन केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. असे बरेचसे प्रश्न आहेत या प्रभागामध्ये की लोकप्रतिनिधींनी अजिबात बोललं त्या लोकांकडे, रहिवाशांकडे लक्ष दिलं नाही. त्यांचा लोकांचा प्रतिनिधी म्हणून मी माझ्या आपल्या विभागामध्ये गेली चार वर्ष कुर्ला, नेहरूनगर, जागृतीनगर, शिवसृष्टीनगर, कामगार नगर, साबळेनगर, क्रांतीनगर, रेल्वे कॉलनी, संतोषी माता नगर हा रहिवासी संघाची स्थापना करून जनतेने नेत्यांना अर्ज घेऊन भेटायची गरज नाही. जनतेची कामं असतील त्यांनी थेट त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती काम सांगायचं आणि त्या कामाचा मी स्वतः त्या संबंधित अधिकाऱ्यांना मी स्वतः त्याचा स्क्रीनशॉट पाठवून सकाळी जर काम त्या माझ्या रहिवाशांनी पाठवलं तर संध्याकाळपर्यंत मी त्यांना त्यांच्या कामाचा माध्यमातून त्यांना दिलासा दिल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. अशा पद्धतीतून मी लोकांच्या बरोबर, सर्वसामान्य रहिवाशांबरोबर जोडलो गेलेलो आहे. त्यामुळे ही सर्व कामं जी सांगितली ती कामं मी सभागृहामध्ये गेल्या गेल्या या सर्वांच्या गोष्टीमध्ये जेवढं महानगरपालिकेच्या अखत्यारीत असतील त्या बाबतीमध्ये मग रस्त्याचा प्रश्न मी सांगितला कुर्ला पूर्व स्टेशन पासूनचा, तो पहिल्यांदा सभागृहामध्ये गेल्या गेल्या मी तो ठराव पास करून घेणार. एकशे तीस फुटाचा रस्ता केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.